नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी भारत सेना या ठिकाणी शासकीय योजनांची माहिती सांगत असतो. आपल्या चॅनलचा उद्देश आहे हा लोकांना सरकारी योजनांची माहिती सांगणे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला अशी योजना सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला खूप आनंद होईल रेल्वेच्या संदर्भात. ठीक आहे, हे बघा, तुमच्या घरी आई असतील, वडील असतील, आजोबा असतील, आजी असतील, यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ज्यांचा ज्यांचं वय तुमच्या घरामध्ये 60 पेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. तर बघा, एक तुम्ही नातू असाल, मुलगा असाल किंवा स्वतः तुम्ही वडील असाल, आजोबा असाल, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकार अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे 2025चा. तर त्यांनी रेल्वेमध्ये अतिशय आनंदाचे आणि चांगले चांगले नियम तुमच्यासाठी बनवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला कमी पैशामध्ये ट्रेनने प्रवास करता येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, रेल्वेमध्ये 60पेक्षा जास्तीत जास्त वय आहे अशा लोकांना तिकिटामध्ये 40% ते 30% सवलत देण्यात आलेली आहे. ठीक आहे, 30% ते 40% सवलत देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि ही जी पद्धत होती हे कोरोनाच्या आधी सुरू होती, परंतु लॉकडाऊनमध्ये हे बंद करण्यात आली होती, जेणेकरून आपण गर्दी कमी करू शकलो पाहिजे. परंतु आता हे परत लागू करण्यात आलेली आहे आणि अजूनसुद्धा लोकांना हे माहिती नाही आहे, कारण कोण्याच यूट्यूबरने कोणच आतापर्यंत हे सांगितलेलं नाही आहे. मी या ठिकाणी माझ्या सबस्क्रायबरला सांगायचा या ठिकाणी 100% प्रयत्न केलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे. आता मी सरकारी योजनांबद्दल माहिती सांगत असतो, परंतु ही सुद्धा एक प्रकारची योजनाच आहे की या योजनेअंतर्गत वयाच्या 60पेक्षा जास्त माणसांना 40 ते 30% या ठिकाणी तिकिटात सूट भेटणार आहे. हे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. जे तिकीट मित्रांनो 40 रुपयाचं आहे ते तिकीट 10 रुपयातच या ठिकाणी अशा वृद्ध व्यक्तींना मिळणार आहे. जे तिकीट 800 रुपयाचं आहे ते तिकीट 200 रुपयातच अशा प्रकारच्या वृद्ध लोकांना मिळणार आहे. म्हणजे लांबच्या प्रवासामध्ये सुद्धा आपल्या भारत देशामध्ये कशा प्रकारे सूट देण्यात येत आहे हे आपल्याला बघायला मिळते. आणि रेल्वेचा प्रवास मित्रांनो खूप सोयीचा असतो. रेल्वेच्या प्रवासामध्ये बसपेक्षा खूप स्वस्त आणि अतिशय सोयीचा या ठिकाणी प्रवास असतो. एक वेळा बसचा अपघात होऊ शकतो, परंतु रेल्वेचा अपघात या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि रेल्वेचा अपघात झाला जरी मित्रांनो तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी त्याच्यामध्ये होत नाही.
आता अलीकडे तुम्ही बघितलं असेल की काही लोकांनी रेल्वेतून उड्या मारल्या, त्याच्यामुळे त्यांची जीवितहानी झाली. फक्त रेल्वेमध्ये मित्रांनो कुठल्याही प्रकारची अफवा जर पसरली की आग लागली, तुम्ही उड्या मारा, तर अशा प्रकारच्या अफवांकडे दुर्लक्ष करायचं, ठीक आहे. कारण एक जळगाव या ठिकाणी अपघात झाला होता. एका कोणी मूर्ख व्यक्तींनी या ठिकाणी अफवा पसरवली होती की रेल्वेमध्ये आग लागलेली आहे, उड्या मारा. अशी अफवा पसरवल्यामुळे मित्रांनो खूप प्रवासी रेल्वेतून उड्या मारल्या आणि दुसऱ्या ठिकाणाहून एक कर्नाटक रेल्वे भरधार वेगाने येत होती, तर त्यांनी त्या लोकांना चिरडून टाकलं. तर अशा प्रकारच्या समाजातील अफवांपासून सावध राहा आणि भारत सेना यूट्यूब चॅनल अशाच प्रकारच्या अफवांवरती आवाज उचलत असते मित्रांनो, ठीक आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही डॉक्युमेंट सांगणार आहे, काही कागदपत्र सांगणार आहे. ते कागदपत्र तुमच्या खूप कामात पडतील, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी बातमी आहे ही तुमच्या घरातले जे 60+ आहे त्यांना सांगा, तुमच्या आईवडिलांना सांगा, तुमच्या आजोबाला सांगा, तुमच्या आजीला सांगा किंवा तुमच्या काकाला सांगा की ज्यांचं वय या ठिकाणी 60पेक्षा जास्त आहे त्यांना. तर बघा या ठिकाणी डॉक्युमेंट काय काय आहे. पहिले डॉक्युमेंट आहे तुमचं आधार कार्ड, नंतर तुमचं पॅन कार्ड, नंतर तुमचं बँक पासबुक, ठीक आहे. बँक पासबुक झाल्याच्या नंतर या ठिकाणी जातीचा दाखला, नंतर उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर तुमचं शेती जर असेल तर सातबाराचा दाखला, शेती हा सातबारा, त्याच्यानंतर तुमच्या पत्त्याचा पुरावा. आता पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचं जे लाईनचं बिल असते त्याच्यावर जो पत्ता असते बस तेवढा फोटो किंवा लाईनचं बिल, पत्त्याचा पुरावा. त्याच्यानंतर एक 18A 18अ नावाचा एक फॉर्म असतो, 15अ किंवा 18 नावाचा फॉर्म असतो तो. हे अशी डॉक्युमेंट आहे की हे सर्व ठिकाणी कामात पडतात. त्याचबरोबर एक निवडणूक मतदान कार्डसुद्धा काढून घ्या, 100 रुपये खर्च येतो. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन मतदान कार्डसुद्धा काढून घ्या, ठीक आहे. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन मतदान कार्डसुद्धा काढून घ्या मित्रांनो. ते सुद्धा तुम्हाला ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड बंद होईल त्यावेळेस तुम्हाला खूप खूप कामात पडत असते, ठीक आहे. तर हे तुम्हाला मी महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगितलेले आहे. इत्यादी डॉक्युमेंट काढून घ्या, हे खूप कामात पडतात प्रत्येक फॉर्म्सच्या वेळेमध्ये, ठीक आहे. चला काढून घ्या आणि काही अडचण असली तर निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या आईवडिलांना शेअर करा, तुमच्या आजोबा आजी काकांना शेअर करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपवर जे मोठमोठे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर शेअर करा आणि ग्रुपवर शेअर करून इतर लोकांनासुद्धा फायदा होईल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र.